दारू पिण्यासाठी परप्रांतीयास मारहाण करून त्याच्या गळ्यातील ओम पान जबरदस्तीनं चोरून पळून जाणारे सराईत आरोपी क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणतीस जुलैला एन डी पटेल रोडवर पोस्ट ऑफिस समोर एकास काही कारण नसताना मारहाण करून गळ्यातील सोन्याचे ओम पान जब बळजबरीने काढून पळून नेल्याचा गुन्हा भद्रकाली पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट एक पोलीस हवालदार उत्तम पवार, पोलीस अंमलदार गोरक्ष साबळे यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी भोलानाथ सीताराम साळवे, परवेज मुश्ताक पठाण हे बीडी भालेकर मैदान नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी आणि त्यांच्या आणखीन दोन साथीदारांनी संगनमत करून गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास भद्रकाली पोलीस ठाणे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार उत्तम पवार, योगीराज गायकवाड, महेश साळुंके, देविदास ठाकरे, कैलास चव्हाण, रमेश कोळी, पोलीस अंमलदार गोरक्ष साबळे, राम बर्डे, अप्पा पानवळ, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, पोलीस अंमलदार समाधान पवार आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.